हाय, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपला चॅनल learn and grow मध्ये. या चॅनलवर आपण मराठी व्याकरण पाहत आहोत. तर आज आपण पाहणार आहोत पोलीसमधील शिपाई आणि चालक भरतीतील जो दोन हजार तेवीसमध्ये सोलापूर शहरासाठी जो प्रश्न प्रश्न विचारलेले आहेत किंवा जी प्रश्नपत्रिका आहे त्याच्यातील मराठी व्याकरण आज आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. म्हणजे पोलीस भरतीची तयारी करताना तुम्हाला मराठी व्याकरण कशा प्रकारे परीक्षेमध्ये विचारले जाते हे तुम्हाला समजेल आणि अभ्यासाची दिशा ठरवता येईल. तर चला पाहू आपण पोलीस भरतीतील मराठी व्याकरण. एकूण वीस प्रश्न या प्रश्नपत्रिकेमध्ये विचारलेले आहेत मित्रांनो. तर पहिला प्रश्न आहे बघा, क्ष व ज्ञ यांचा समावेश वर्णमालेच्या तक्त्यामध्ये काय म्हणून केला जातो? पर्याय एक आहे मूलध्वनी, पर्याय दोन महाप्राण आणि तीन आहे संयुक्त व्यंजन आणि चार आहे स्वर. तर बघा आता मूलध्वनी, मूलध्वनी म्हणजे काय? तर वर्णमालेमध्ये जे वर्ण आहेत त्यांना काय म्हणतो, म्हणजे स्वर पण झाले आणि व्यंजन पण झाले, यांना आपण काय म्हणतो तर मूलध्वनी म्हणतो. म्हणजेच काय तर अ, म, र, उ हे सगळे मूलध्वनी आहेत. तसेच महाप्राण म्हणजे काय तर ज्याचा उच्चार करताना आपण त्याच्यामध्ये ह हा उच्चार ॲड होतो त्याला आपण महाप्राण म्हणतो. म्हणजे आता ख, ख म्हणल्यावर ह येतं शेवटी, फ, फ म्हणल्यावर ह येतं शेवटी, मग हे काय झाले तर महाप्राण झाले. पुढचं संयुक्त व्यंजन. संयुक्त व्यंजन म्हणजे ज्या एक दो एक किंवा सॉरी दोन किंवा तीन व्यंजन एकत्र येऊन जो व्यंजन तयार होतो त्याला काय म्हणतो आपण संयुक्त व्यंजन म्हणतो. आणि स्वर म्हणजे काय तर अ पासून औ पर्यंत जे स्वर आहे जे आहेत ते आपण काय त्या वर्णांना काय म्हणतो आपण स्वर म्हणतो. म्हणजेच आता बघा क्ष आणि ज्ञ विचारले म्हणजे क्ष आणि ज्ञ हे काय आहेत संयुक्त व्यंजन आहेत. कसे तर आपण ते पाहू. बघा आता क्ष तयार होताना काय होतं तर क अधिक श अधिक अ बरोबर काय होतं तर क्ष तयार होतं. तसेच ज्ञ तयार होताना काय होणार आहे बघा, द अधिक न अधिक ग अधिक अ ह्याच्यापासून काय तयार होतं तर ज्ञ तयार होतं. म्हणजे या या व्यंजना आणि स्वरांपासून काय होतं क्ष आणि या स्वरा व्यंजना आणि स्वरांपासून ज्ञ तयार होतो. म्हणजे असं एकत्रित स्वरांपासून व्यंजनांपासून जो वर्ण तयार होतो त्याला काय म्हणतात तर संयुक्त व्यंजन असे म्हणतात. पुढचा प्रश्न बघा. बघा मित्रांनो, आपण इथं फक्त उत्तर नाही सांगत आहोत, बाकीचे पर्याय जे आहेत ते का उत्तर नाही आहेत हे सुद्धा समजलं पाहिजे. नुसतं उत्तर सांगून उपयोग नाही मित्रांनो, परीक्षेमध्ये खूप कन्फ्यूज होतो आपण, कारण आपल्याला सर्वच उत्तर आहेत असे वाटते, पण बाकीचे पर्याय उत्तर का नाहीत हे पण आपल्याला समजलं पाहिजे. पुढचा प्रश्न पहा बघा, देवालय हा शब्द कोणत्या संधीचे उदाहरण आहे? पर्याय एक आहे स्वरसंधी, पर्याय दोन आहे विसर्गसंधी, पर्याय तीन आहे व्यंजन संधी आणि पर्याय चार आहे हलसंधी. आता बघा याचं उत्तर काय आहे तर पर्याय क्रमांक एक स्वरसंधी. तर का उत्तर आहे पर्याय क्रमांक एक? तर देवालय या शब्दाचा विसर्ग जर केला तर काय येतं? तर देव अधिक आलय असं येतं. मग याच्यातील अ आणि हा इथला आ असं म्हणून दीर्घसंधी तयार होते. म्हणजे हे दीर्घसंधीचं उदाहरण आहे. म्हणजे हे दोन्ही पण काय आहेत इथं स्वर स्वर एकत्र आलेले आहेत. दोन्ही काय आहेत? स्वर स्वर एकत्र आलेले आहेत, म्हणून आपण त्याला काय म्हणतो? स्वरसंधी असे म्हणतो. पुढचा प्र पुढचा प्रश्न आहे बघा, कोणतेही विशेष नाम टिंबटिंब किंवा डॅश डॅश असते असं म्हटलेलं आहे. मग पर्याय दिलेले आहेत बघा इथं, एक सॉरी ए ए अनेकवचनी, बी एकवचनी, सी ए व बी दोन्ही आणि डी यापैकी कोणतेही नाही. तर उदाहरण घेऊन बघू आपण. इथं विशेष नाम म्हणले, आपण एखाद्या मुलीचं नाव घेऊ. आता मनीषा हे नाव घेतलं तर त्याचं काय होतं, अनेक वचन करता येतं का? तर नाही. मनीषा ही एक व्यक्ती आहे, त्या विशेष नाम आहे आणि ते एकवचनीच राहते, ते अनेकवचनी करता येत नाही. म्हणून याचं उत्तर काय येणार आहे? एकवचनी. तर तिथंच तुम्ही सामान्य नाम घेऊन बघा, फुल, फुल हे सामान्य नाम घ्या, त्याचं आपण अनेक वचन करू शकतो. फुलचं फुले अनेक वचन करू शकतो. तसंच तिथं गुलाब असं म्हटलेलं आहे, म्हणून काय झालेलं आहे, कोणतेही विशेष नाम हे काय असते तर एकवचनी असते. म्हणजे ते एका व्यक्तीचं, एका विशिष्ट गोष्टीचं असतं, म्हणून ते एकवचनी असतं. पुढचा पर्याय, पुढचा प्रश्न आहे बघा, मी गावाला पोहोचलो असेल या वाक्यातील काळ कोणता आहे? पर्याय एक साधा भविष्यकाळ, पर्याय दोन पूर्ण भविष्यकाळ, पर्याय तीन अपूर्ण भविष्यकाळ आणि पर्याय चार पूर्ण भूतकाळ. आता बघा मी इथं काय सांगितलं, असेल म्हटलेलं आहे. असेल म्हणल्यावर कधीही काही असतो तर भविष्यकाळ असतो, म्हणजे हा भूतकाळ पर्याय इथून निघून गेला. तर आता हे तिन्ही पण काय दिलेले आहेत, भविष्यकाळ दिलेले आहेत. मग त्याच्यात साधा कोणता, पूर्ण कोणता आणि अपूर्ण कोणता? तर आता पाहू आपण. बघा इथं इथं काय सांगितलेलं आहे, पोहोचलो. ज्यावेळेस साधा भविष्यकाळ असतो त्यावेळेस असेल असे काही नसते. डायरेक्ट काय असलं असतं, मी गावाला पोहोचलो हे असलं असं असलं तर काय म्हटलं असतं आपण, शाळाचं काय येणार आहे, मी गावाला पोहोचत असेल, पोहोचत असेल ज्यावेळेस असेल त्यावेळेस काय असणार आहे, अपूर्ण भविष्यकाळ. म्हणजे भविष्यकाळसुद्धा तिथं पूर्ण झालेला नाही. परंतु या वाक्यामध्ये काय आहे, मी गावाला पोहोचलो असेल म्हणजे भविष्यकाळ पूर्ण झालेला आहे, म्हणून उत्तर येतं पूर्ण भविष्यकाळ. पुढचा प्रश्न आहे बघा, रामाने रावणास मारले या वाक्यातील प्रयोगाचे नाव सांगा. पर्याय एक कर्तरी, बी कर्मणी, सी अकर्मक आणि डी आहे सॉरी सी अकर्मक, डी आहे सकर्मक भावे. आता बघा, आता रामाने रावणास मारले या वाक्यामधील प्रयोग कसा ओळखायचा, तर ज्या वेळेस क्रियापद कर्त्याप्रमाणे बदलते त्यावेळेस तो असता कर्तरी प्रयोग. आणि ज्या वेळेस क्रियापद कर्मानुसार बदलते त्यावेळेस असतो तो कर्मणी प्रयोग. आता बघा, आता आपण इथं काय करू, कर्ता बदलू. रामाने रावणास मारले ऐवजी आपण कर्त्याचं लिंग बदलू, सीतेने रावणास मारले. क्रियापद बदललं का? नाही बदललं. मग आता आपण काय करू, इथं कर्म बदलू. वाक्यात कर्ता आहे राम आणि कर्म आहे रावण. आता कर्म बदलून बघू. कर्म बदलायचं म्हटल्यावर काय करायचं, आता रावण स्त्री पुल्लिंगी आपण स्त्रीलिंगी करू उलट. रामाने सीतेस मारले, क्रियापद बदललं का? नाही. म्हणजे कर्त्यानुसार सुद्धा बदलत नाही आणि कर्मानुसार सुद्धा क्रियापद बदलत नाही. मग त्यावेळेस असतो भावे प्रयोग. परंतु इथं भावे प्रयोगाचे काय केलेले आहेत, दोन पर्याय दिलेले, अकर्मक भावे प्रयोग आणि सकर्मक भावे प्रयोग. आत्ताच मी सांगितलं क्रियापद काय, क्रियापद मारले आहे, कर्ता आहे राम आणि कर्म आहे रावण, हा झाला कर्ता. म्हणून म्हणजे ह्या वाक्यामध्ये कर्म आहे म्हणून काय होतं तर याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक डी, सकर्मक भावे प्रयोग. समजलं मित्रांनो, पहिला भावे प्रयोग कसा आहे ते ओळखलं, त्याच्यानंतरनं वाक्यामध्ये कर्म आहे म्हणून काय म्हणतो आपण त्याला सकर्मक भावे प्रयोग. ज्यावेळेस भावे प्रयोगामध्ये कर्म नसतं त्यावेळेस उत्तराला असतं अकर्मक भावे प्रयोग. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. पुढील प्रश्न आहे पहा, उंबरठे झिजवणे या वाक्प्रचाराचा अर्थ सांगा. पर्याय एक हेलपाटे मारणे, पर्याय दोन अति कष्ट करणे, तीन सी अति त्रास देणे, डी आहे हीन गोष्ट करणे. तर याचं उत्तर आहे उंबरठे झिजवणे म्हणजे हेलपाटे घालणे, म्हणजे सारखी ये जा करणे, त्याच्यावरून हे येतं उत्तर येतं पर्याय ए. पुढचा प्रश्न आहे बघा, यापैकी शुद्ध शब्द ओळखा. ए आशीर्वाद, बी भूतपिशाच, सी महत्व, डी आहे मतितार्थ. तर याच्यातलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक ए आशीर्वाद हे याचं उत्तर येणार आहे. पुढचा प्रश्न आहे बघा आठवा, मिलिंद या शब्दाला समानार्थी नसलेला शब्द ओळखा. ए भ्रमर, बी पंकज, सी अली, डी भुंगा. आता बघा याच्यातील भ्रमर, अली, भुंगा हे काय आहेत तर मिलिंद या शब्दाला समानार्थी शब्द आहेत, परंतु पंकज हा काय आहे वेगळा शब्द आहे. पंकज म्हणजे काय तर आपण म्हणतो कमळ, म्हणून हा शब्द वेगळा आहे, तो याच्या समानार्थी नाही. पुढचा प्रश्न आहे बघा, इतिश्री करणे म्हणजे, आता याचा आपल्याला अर्थ विचारलेला आहे. इतिश्री करणे म्हणजे ए पराकाष्ठा करणे, बी आरंभ करणे, सी खूप कष्ट करणे आणि डी आहे शेवट करणे. तर याचं उत्तर आहे इतिश्री करणे म्हणजे काय तर एखाद्या गोष्टीचा किंवा एखाद्या कामाचा काय करणे, शेवट करणे, त्याला आपण काय म्हणतो इतिश्री करणे असे म्हणतो. पुढचा प्रश्न आहे बघा, हे मेघा तू सर्वांना जीवन देतोस या वाक्यातील अलंकार ओळखा.
पर्याय एक श्लेष अलंकार, बी यमक, सी रूपक आणि डी आहे अनुप्रास. तर याच्यात उत्तर येणार आहे मित्रांनो ए श्लेष हा अलंकार येणार आहे. कारण हे मेघा तू सर्वांना जीवन, जीवन हा शब्द आहे इथं दोन अर्थाने वा वापरलेला आहे. जीवन म्हणजे पाणी पण वापरते आणि जीवन म्हणजे जगण्याचं आयुष्यसुद्धा तुम्ही देतो, असं इथं दोन अर्थी हा शब्द वापरलेला आहे. म्हणून इथं काय होतं तर श्लेष हा अलंकार होतो. पुढचा प्रश्न आहे बघा, खालीलपैकी अनेकवचनी शब्द कोणता? ए सासू, बी कन्या, सी पोळी, यापैकी सर्व. आता बघा सासूचा अनेक वचन काय होतं तर सासवा होतं. बी कन्या हे काय आहे? कन्या हा असा शब्द आहे की तो एकवचनीमध्ये पण आणि अनेक वचनीमध्ये पण कन्याच म्हणून वापरला जातो. आणि पोळीचा अनेक वचन काय होतं? पोळ्या होतो. यापैकी सर्व म्हणजे हे दोन्ही तर नाही आहेत, कन्या हा एकच याचं उत्तर आहे, म्हणजेच हा अनेकवचनी शब्द आहे. पुढील प्रश्न आहे बघा, गिरीश या शब्दाचा अचूक विग्रह कोणता? ए गिरी रची दुसरी वेलांटी अधिक ईश, बी गिरी रची पहिली वेलांटी अधिक ईश दीर्घ ई इथं, आणि पर्याय सी गिरी रची दुसरी वेलांटी आणि दीर्घ ई आहे. पर्याय क्रमांक डी गिरी रची पहिली वेलांटी आणि ऱ्हस्व ई आहे. तर आता याचं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक बी, कारण गिरी री इथं काय होणार आहे बघा, एक लघु आणि इथं दीर्घ हे यांचं दोघांचं मिळून काय होणार आहे तर रस रस्व आणि दीर्घ मिळून काय होणार आहे, दीर्घ ई निर्माण होणार आहे. म्हणून इथं काय झालेलं आहे तर रीची दुसरी वेलांटी आलेली आहे. एक रस्व ई आणि एक दीर्घ ई मिळून र दीर्घ ई तयार होतो आणि रची दुसरी वेलांटी येते. म्हणून पर्याय क्रमांक बी हे काय येणार आहे याचं उत्तर येणार आहे. पुढचं बघा, पर पुढचा प्रश्न आहे, शब्दांच्या खालील जातींपैकी अविकारी जात कोणती? आता अविकारी आणि विकारी म्हणजे काय तर शब्दांच्या जातीत लिंग, वचन आणि विभक्तीमुळे जो बदल होतो त्याला काय म्हणायचं तर विकारी म्हणायचं. आणि शब्दांच्या लिंग, वचन किंवा विभक्तीमुळे जर बदल होत नसेल तर त्याला काय म्हणायचं, त्या जातींना अविकारी म्हणायचं. तर याच्यामध्ये विकारी कोणते कोणते येतात तर नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद हे सगळ्या काय आहेत तर शब्दांच्या चार जाती विकारी आहेत. आणि पुढच्या चार जाती आहेत त्या अविकारी आहेत. त्या कोणत्या कोणत्या आहेत तर वि क्रियाविशेषण, शब्दयोगी, उभयान्वयी आणि क्ले केवल प्रयोग ह्या सगळ्या काय आहेत तर अविकारी आहेत. आता इथं पर्याय दिलेले आहेत बघा, क्रियापद, बी क्रियाविशेषण, सी नाम आणि डी आहे सर्वनाम. आत्ता सांगितल्याप्रमाणे क्रियापद, नाम आणि सर्वनाम ह्या तीन काय आहेत तर विकारी येतात आणि बी क्रियाविशेषण हे एक काय आहे तर अविकारी जात आहे. पुढ पुढील प्रश्न आहे बघा चौदावा, अधोमुख या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. पर्याय एक आहे सम्मुख, दोन विन्मुख, तीन उन्मुख आणि चार आहे दुर्मुख. तर आता अधोमुख म्हणजे काय, तर ज्याचं खाली तोंड आहे त्याला काय म्हणतो आपण, अधोमुख म्हणतो. मग पर्यायामध्ये सम्मुख म्हणजे समोरासमोर, विन्मुख म्हणजे विरुद्ध, उन्मुख म्हणजे ज्याचे वर तोंड आहे आणि दुर्मुख म्हणजे ज्याचं वाईट चेहरा आहे त्याला आपण दुर्मुख म्हणतो. म्हणजे अधोमुख म्हणजे खाली चेहरा आणि उन्मुख म्हणजे वर तोंड. म्हणजे याचे हे काय येणार आहे, उत्तर पर्याय क्रमांक सी हे येणार आहे, त्याचा विरुद्धार्थी शब्द तो आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, आम्ही या सर्वनामाचा प्रकार सांगा. एक दर्शक सर्वनाम, बी संबंधी सर्वनाम, सी प्रश्नार्थक सर्वनाम आणि डी आहे पुरुषवाचक सर्वनाम. तर आता आपण पहिला पाहू दर्शक सर्वनाम कोणते कोणते आहेत. तर हा, ही, हे, तो, ती, ते हे काय आहेत तर दर्शक सर्वनाम आहेत. आता संबंधी सर्वनाम बघ, संबंधी सर्वनाम कोणते कोणते आहेत, जो, जी, जे, जे, ज्या हे काय आहेत तर संबंधी सर्वनाम आहेत. प्रश्नार्थक सर्वनाम कोणते तर कोण, कोणास, काय, कोणी, कोणाला हे जे आहेत ते प्रश्नार्थक सर्वनाम आहेत. आता हे तिन्ही पाहिलं आपण. आता या तिन्हीमध्ये आम्ही होतं का, नाही, म्हणजेच पुरुषवाचक सर्वनामामध्ये आम्ही हे येतं. मग पर्याय क्रमांक डी हे याचं उत्तर आहे. मग पुरुषवाचक सर्वनामामध्ये काय येतं तर मी, आम्ही, तू, तुम्ही, तो, ती हे सगळे काय येतात तर पुरुषवाचक सर्वनामामध्ये येतात. पुढचा पर्याय, पुढचा प्रश्न आहे बघा, नाटकाच्या प्रारंभीचे स्तवन गीत यासाठी सुयोग्य शब्द कोणता आहे? पर्याय ए नांदी, पर्याय बी गण, पर्याय सी आहे स्वगत आणि पर्याय डी आहे गवळण. आता बघा पर्याय ए हे याचं उत्तर आहे. म्हणजे जे नाटकाच्या प्रारंभी जे गीत गायलं जातं स्तवन गीत त्याला काय म्हणतात तर नांदी म्हणतात. मग गण म्हणजे काय, गण म्हणजे समूह, याला गण म्हणतात. स्वगत म्हणजे स्वतः एकटा केलेलं जे बडबड आहे किंवा भाषण आहे त्याला आपण स्वगत म्हणतो, म्हणजे एकटे बोलणे. आणि गवळण हे काय आहे, एक भक्तिगीताचा प्रकार आहे, म्हणजेच नांदी हे याचं उत्तर येणार आहे. पुढचा पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी विशेष नाम ओळखा. ए नवलाई, बी सरस्वती, सी चांदी आणि डी आहे धैर्य. आता बघा नवलाई आणि धैर्य हे काय आहेत, दोन्ही भाववाचक नाम आहेत आणि चांदी हे द्रव्यवाचक नाम आहे. म्हणजे सरस्वती हे काय आहे, विशेष नाम आहे. आपल्याला समजतं पण सरस्वती एका मुलीचं किंवा देवीचं नाव आहे सरस्वती, म्हणजे हे काय आहे तर विशेष नाम आहे मित्रांनो. पुढील प्रश्न आहे बघा, ठराविक दिवसांनी प्रसिद्ध होणारे या अर्थाचा खालीलपैकी कोणता शब्द आहे? पर्याय एक मासिक, पर्याय बी आहे साप्ताहिक, पर्याय सी आहे दैनिक आणि पर्याय डी आहे नियतकालिक. बघा, आता ठराविक दिवसांनी प्रसिद्ध होणारे आपण त्याला काय म्हणतो तर नियतकालिक असे म्हणतो. हे सगळे सा मासिक, साप्ताहिक हे यांना विशिष्ट दिवसांनी प्रसिद्ध होणारे. मासिक म्हणजे तीस दिवसांनी किंवा एका महिन्याने प्रसिद्ध होणारे, साप्ताहिक म्हणजे एका आठवड्यात किंवा सप्ताहात प्रसिद्ध होणारे, दैनिक म्हणजे रोज प्रसिद्ध होणारे असा अर्थ होतो. परंतु इथं काय विचारलंय, ठराविक दिवसांनी विशिष्ट प्रसिद्ध होणारे म्हणजे नियतकालिक हे याचं उत्तर येतं. पुढचं आहे बघा, गटात न बसणारा शब्द ओळखा. ए कांता, बी नंदिनी, सी भार्या आणि डी आहे अर्धांगी. याच्यामध्ये उत्तर येणार आहे बी. तर काय येणार आहे तर कांता, भार्या आणि अर्धांगी हे सगळे काय आहेत तर बायको किंवा पत्नी या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. आणि नंदिनी हा शब्द कन्या या शब्दाशी समानार्थी शब्द आहे, म्हणून नंदिनी हा शब्द वेगळा आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, तो फार हळू बोलतो या वाक्यातील क्रियाविशेषण अव्यय ओळखा. बघा आता इथं क्रियाविशेषण अव्यय विचारलेले, पर्याय ए तो, बी फार, सी हळू आणि डी बोलतो. आता बघा तो आणि बोलतो, तो हे कर्ता झालं, बोलतो हा क्रियापद झालं. तर आता प्रश्न उरला फार आणि हळू या दोन गोष्टींचा प्रश्न उरला. तर क्रियाविशेषण म्हणजे काय, तर आपण काय म्हणतो क्रियाविशेषण म्हणजे क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगणारा अविकारी शब्द. बघा आता इथं क्रिया कोणती घडलेली आहे, बोलण्याची क्रिया घडलेली आहे. मग ती बोलण्याची क्रिया कशी घडली हे कोण सांगतं आपल्याला, तर हळू या शब्दावरनं आपल्याला कळते की बोलण्याची क्रिया हळू घडलेली आहे, म्हणून इथं हळू हे काय येणार आहे, क्रियाविशेषण अव्यय येणार आहे. मित्रांनो समजलं क्रियाविशेषण अव्यय कसं ओळखायचं, क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगते, म्हणून इथं क्रियापद बोलतो आहे आणि त्याच्याविषयी अधिक माहिती आपल्याला हळू हा शब्द सांगतो, म्हणून हे पर्याय क्रमांक सी हळू हे याचं काय झालं, उत्तर झालं. समजलं मित्रांनो? आज आपण पोलीस भरतीतील मराठी व्याकरणाचे वीस प्रश्न पाहिलेले आहेत. हे मागील प्रश्नपत्रिकेत आलेले प्रश्न आहेत मित्रांनो. तुम्हाला जर हे प्रश्न आणि त्यांचे विश्लेषण किंवा उत्तरे समजले असतील तर आमच्या या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय फ्रेंड्स, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.